मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी संपलेली असून या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी दोनशे तीस ठिकाणी महायुतीला घवघवीत यश प्राप्त झाले असून मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस ठिकाणी विजय प्राप्त करण्यात यश आलेले असून शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न ठिकाणी विजय प्राप्त करण्यात यश आले आहे. तसेच मित्रांनो, अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस ठिकाणी विजय प्राप्त करण्यात यश मिळालेले असून मित्रांनो, भारतीय जनता पक्ष हा विधानसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आलेला असून त्यांना एकशे बत्तीस ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांची फोनवरून चर्चेमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत असून त्यांचा शपथविधी गुरुवारी पाच डिसेंबर रोजी होणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून व राजकीय वर्तुळातून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, गुरुवारी पाच डिसेंबर रोजी शपथविधी सोहळ्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून व राजकीय वर्तुळाकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष उदयास आलेला असून भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आले आहे. त्यामुळे मित्रांनो, मुख्यमंत्रीपदासाठी भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. तसेच महायुतीकडूनही देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला सहमती असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, पाच डिसेंबर गुरुवारी शपथविधी सोहळा होणार आहे.